हे मेन जे फॅब्रिक आहे ते मी 2 मीटर घेतलेलं आहे आणि हे 1.5 मीटर अस्तर घेतलेलं आहे. तर मापं तुम्हाला दिसत आहेत की आपल्याला 28 इंचाचा तयार स्कर्ट करायचा आहे, त्यामध्ये इथे 1.5 इंचाचा नेफा लागणार आहे. तर 28 वजा 1.5 इंच केले तर 26.5 होतात आणि 26.5 अधिक अर्धा इंच घेतलेला आहे, 27 इंच इथे लेंथ घेतलेली आहे. तर 26.5 अधिक अर्धा घेतले कारण आपल्याला इथे नेफा जोडायचा आहे. उरलेलं जे कापड होतं त्यामध्ये मी ही एक 2 इंचाची पट्टी मी कट करून घेतलेली आहे, कारण आपल्याला इथे बॉटमला आपल्याला कॅनव्हास लावायचा आहे, त्याला कव्हर करण्यासाठी ही 3 इंचाची पट्टी कट केलेली आहे नेफ्यासाठी आणि हे नाडीसाठी 1 ते 1.5 इंचाचं कापड मी कट करून घेतलेलं आहे. नेफ्याची लांबी आहे कंबर अधिक 7 इंच, कंबर आहे 21, 21 अधिक 7 म्हणजे होतात 27. तर हे 27 इंचाचा हा जो नेफा आहे तो मी कट करून घेतला आहे. 27 बाय 3 इंचाचा हा नेफा आहे. हा जो नेफा आहे त्याचा जो निम्मे पार्ट आहे तो आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. असा खडूने मी मार्क करते आहे आणि त्याचबरोबर इथे कटसुद्धा लावून घेणार आहे हा असा. आता याच्याही निम्मे आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचा आहे. असा बारीकसा कट मारायचा आहे, जसं आपण ज्याला आपण नॉच म्हणतो. हे नॉच मारल्यामुळे काय झालंय की याचे 4 भाग इक्वल 4 भाग आपल्याला मिळालेले आहेत नेफ्याचे. जसे आपण नेफ्याचे समान 4 भाग केले तसेच याचे सुद्धा आपल्याला मेन फॅब्रिकचे सुद्धा समान 4 भाग करून घ्यायचे आहे. हे डबल फोल्ड आहे म्हणजे हा जो एवढा पोर्शन आहे इथे हा झाला निम्मे, मी इथे खून करून घेते आहे आणि याच्याही निम्मे हा असा मी करून घेतला आहे. आता हा एवढा जो भाग आहे हा एक भाग आहे, तो या एक भागा एवढा आपल्याला इथे जिरवायचा आहे प्लीट्स करून. इथे ही जी मी खुणा केल्या त्या मॅच झाल्या पाहिजे एकमेकांना, अशा आपल्याला इथे प्लीट्स ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. सगळीकडे आपल्याला हीच पद्धत वापरायची आहे. जेव्हा पण आपल्याला चुण्या करायच्या असतात, समान चुण्या आपल्याला पूर्ण स्कर्टला जेव्हा घ्यायच्या असतात तेव्हा तुम्हाला हीच पद्धत वापरायची आहे. आता इथे हा एक खूण झाली मेन पोर्शनला, मेन फॅब्रिकला, आणि दुसरी खूण ही इथे आहे, तर ही खूण इथे उचलून या दुसऱ्या खुणेवरती आली पाहिजे. इतक्या आपल्याला इथे चुण्या घ्यायच्या आहेत.
आतल्या बाजूने आपल्याला आता अस्तर लावायचं आहे, तर त्यासाठी हा जो नेफा आहे तो असा आतमध्ये टाकून द्यायचा, जो आपण ऑलरेडी जॉईन केलेला आहे. आणि इथे आपल्याला आता हे जे अस्तर आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. सेम आपल्याला तीच पद्धत वापरायची आहे, चुण्या करायच्या आहेत अस्तरच्या. ती निम्मे जे आपण 4 भाग केले होते तसंच हे अस्तरसुद्धा चुण्या चुण्या करत आपल्याला जोडून घ्यायचे आहे. अस्तरच्या सुद्धा अशा बारीक चुण्या मी घेतलेल्या आहेत. आता हा जो नेफा आहे तो आपल्याला असा फोल्ड करून इथे जोडून घ्यायचा आहे संपूर्ण आणि नाडी टाकून तयार करून घ्यायचा आहे. हा नेफा मी असा जोडून तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे साईडचं शिवून घ्यायचं आहे. हा असा फोल्ड करायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे. शिवताना आपल्याला हे अस्तर आणि मेन फॅब्रिक हे असं आणि हे अस्तर आणि हे मेन फॅब्रिक असं संपूर्ण म्हणजे अस्तरसुद्धा आपल्याला शिलाईमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे हे जे धागे निघतायत हे धागे निघून निघून स्कर्ट जो आहे तो उसवणार नाही. त्याचप्रमाणे इथे सुद्धा मी फिनिशिंग अशी करून घेतलेली आहे, दिसते तुम्हाला. अस्तरला सुद्धा इथे थोडंसं 1-1.5 इंच ओपन ठेवायचं आहे आणि बाकी स्टिच करून घ्यायचं आहे खालपर्यंत. अशी मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. पण हे जे मेन फॅब्रिक आहे ते खूप धागे सोडतंय, त्यामुळे ते उसवू नये, ही शिलाई जी आहे ती उसवू नये म्हणून मी हे असं इथे असं फोल्ड करून एक स्टिच करणार आहे. जर तुमच्याकडे इंटरलॉक ओव्हरलॉक असेल तर ते तुम्ही करू शकता, त्यामुळे सुद्धा हे जे धागे निघतात ते निघत नाही. असा हा मी स्कर्ट जो आहे तो संपूर्ण शिवून रेडी करून घेतलेला आहे आणि याचा 2 मीटरचा घेर खूप छान होतो. तर मी हा सुलटा करून तुम्हाला दाखवते आता. छान असा हा घेरदार स्कर्ट आपला रेडी झालेला आहे आता.